नमस्कार, मी गंधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. ज्येष्ठ साहित्यिक देवानंद गहिले यांचा पातूर येथे सत्कार. देवानंद गहिले साहित्यिक तर आहेतच, कलावंतसुद्धा आहेत, पत्रकारसुद्धा आहेत, विविध पुरस्कारांचे सन्मानितसुद्धा झालेले आहेत. अशा पत्रकारांचा पातूर येथे सन्मान होत आहे. अंकुश साहित्य संघाचे केंद्रीय कोषाध्यक्ष डॉक्टर मनोहर घुगे यांनी शाल श्रीफळ देऊन याचा सत्कार केला आहे. हा सत्कार सोहळा पंचायत समितीच्या प्रांगणात संपन्न झाला. यावेळी डॉक्टर मनोहर घुगे साहेब, समाजसेवक अमोल धायवट, मायभूमीचे जिल्हा प्रतिनिधी राजेश अवचार, रवींद्र वानखेडे, आयुष्य घुगे, किशोर देवकंदे, अन्य पदाधिकारी उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.